नमस्कार मंडळी, मी सचिन दातार आपल्या सर्वांचं सस्नेह परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. ताक दोन अक्षरी छोटासा शब्द, पण आपल्या कित्येक जणांच्या जेवणाचा तो अविभाज्य भाग आहे. अहो, त्याशिवाय जेवणाची तृप्तताच जाणवत नाही. तर आज ऐकूया याच ताकाचं पुराण, ताक पुराण. लेखक पराग गोडबोले, अभिवाचन सचिन दातार. ताक का कोणास ठाऊक, पण दुधाने तोंड पोळल्यामुळे ताकाची मात्र उगाचच बदनामी झाली नाही. पोळणारं दूध आणि समंजस ताक यांच्यात तसं तर फक्त एक रंग सोडला तर काहीही साम्य नाही. अर्थात ताकाचं पालकत्व दुधाकडेच आहे, पण जन्मदाता आणि त्याचं हे अपत्य यांच्यात अहो किती फरक. सूर्य आणि चंद्रात असतो तसा. दुधाची साय, साईचं दही, ते घुसळून मग वर जमा होणारं लोणी आणि मग ती सगळी स्निग्धता काढून घेतल्यावर उरतं ते परमप्रिय ताक. त्याचं दुसरं नाव अमृत आहे म्हणतात. मलाही आवडतं ताक. उगाच आपलं ते ताकाला जाऊन भांडं लपवण्यात काय अर्थ आहे. जेवण झाल्यावर आमटीच्या वाटीत घेतलेलं ताक म्हणजे निव्वळ नशा हो. थोडीशी आमटीची चव आणि थोडी ताकाची, भरपेट जेवणावर खात्रीचा उतारा पचनासाठी. पूर्वी जेवणाचा शेवट ताक भातानेच व्हायचा. अहो मला आठवते ना, माझा एक मामा तो जेवणातला मागचा भात घेतल्यावर त्या ताकासाठी असं आळं करायचा. मग ताक वाढणारा वाढणारे आले की आधी ओंजळ पुढे करून ताकाचा मस्त भुरका मारायचा सणसणीत, आणि मगच भातावर ताक घेऊन तो कालवायचा. कोण काय म्हणेल असा विचारही त्याच्या मनाला शिवायचा नाही. अर्थात आज जरी तो नसला तरी ताकभात खाताना त्याच्या भुरक्याची मात्र हमखास आठवण होत्या. असा भात जेवताना इतस्ततः पळणारं ते ताक निपटताना त्याची कोण तारांबळ उडायची हो. तरी तो ताकभात मात्र त्याच पद्धतीने जेवायचा. बरं, ताकावर वेगवेगळ्या प्रकारचे सात चढवले की त्याची खुमारी काय प्रचंड वाढते आणि ती वाढवण्यात किंवा चढवण्यात आपल्या गृहिणींचा हातखंडाच आहे वादातीतच. आंबट ताकाला डाळीचं पीठ, मिरच्या, कोथिंबीर, जिरं, हिंग, हळद, लसूण अशा लेण्यांनी मढवलं की त्याची कढी तयार होते. मग या कढीत गोळे घातले की तयार होणारं अफलातून रसायन म्हणजे वाह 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 क्या बात आहे. थोडासा फडफडीत भात, सोबत लोणच्याची फोड आणि कढी, हे ज्यांनी अनुभवलंय ना तोच त्याची महती जाणो.
हेच ताक वापरून होतं ते उकड. हे काही एक वेगळंच प्रकरण हा. कोकणातला एक साधासा पण अप्रतिम पदार्थ, बोटांनी चाटून पुसून खाऊन फस्त करावा असा. एक विशेष आणि खास न्याहारी, कितीही खाल्ली तरी कंटाळा न येणारी हो, ती चाखूनच तिचा अनुभव घ्यावी अशी. हेच वापरून केलेली मग ती पालकाची ताकातली भाजी, डाळ किंवा शेंगदाणे घालून म्हणजे आणखीन एक भारीतलं काहीतरी चीज. ही सगळी व्यंजनं ना ती म्हणजे सुगरणीचा आत्मा आणि खाणाऱ्याचा खात्मा निसंशय. पण ताकाचं एक सगळ्यात खास द्रावण आहे ते म्हणजे मठ्ठा. लग्नात जेव्हा पूर्वी त्या पंक्ती उठायच्या ना, तेव्हा मठ्ठा हा पंक्तीचा समारोप करायचा. ताक, त्यात मिरच्या, कोथिंबीर, जिरं, थोडीशी साखर असं लावून तयार झालं की तो असतो मठ्ठा. अहो त्याला कशाची उपमा द्यायची? जिलबी आपली त्यात बुडवून ठेवायची आणि मग ती हलकेच तोंडात सोडायची. मठ्ठा आणि जिलेबी ही जोडगोळी म्हणजे मातब्बर जुगलबंदी. अगदी तोडीस तोड. जिलब्यांची रास संपवून त्यावर वाटीभर मठ्ठा पिणारे बहाद्दर मी याची देई याची डोळा पाहिलेले आहेत हा. त्यांना नव्हती मधुमेह, कोलेस्ट्रॉल अशा सा राक्षसांची दहशत. का अज्ञानात सुख होतो? का आपलं ते देवा काळजी रे देवा काळजी असं म्हणत लढणारे लढवय्ये होते? जाऊ दे, त्यांचंच त्यांना विचारायला हवं. नुसतं मीठ घालून ताक, जिऱ्याची पूड किंवा हिंग लावलेलं ताक, चाट मसाला घालून केलेलं ताक, सगळेच प्रकार निव्वळ अप्रतिम हो. तहानलेलं असताना पंचवीस रुपयांचं कोला नामक विष पिण्यापेक्षा ताक नामक अमृताला नेहमीच पसंती देत आलोय मी. आणि हो, आयुष्यभर देत राहीन हेही नक्की. हल्ली बरेच ते पॅकबंद ताकाचे प्रकार उपलब्ध आहेत म्हणा मार्केटमध्ये. हो, पण ते अडीअडचणीला ठीक आहे हो, पण आईने केलेलं, रवीने घुसळलेलं, जीव ओतलेलं आणि लोळ्याचा गोळा काढून पाण्यात सोडल्यानंतरचं जे उरतं ते ताक, ते खरंखुरं ताक हो. त्याची कशाशीच तुलना होऊ शकत नाही. ही अगदी काळ्या दगडावरची रेघ, कधीही न पुसली जाणारी. ताका एक सांगतो, ते बायकोला ताकास तूर लागू न देता हे सांगितलंय, नाहीतर आपली आईची स्तुती केली म्हणून माझी ताकाची रसद बंद होईल ना हो. <laughs> काय मंडळी, कसं वाटलंय ताक पुराण? अभिप्रायामध्ये नक्की सांगा. बरं, आजचं आपलं अभिवाचन लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान अभिवाचनांचा आनंद लुटण्यासाठी आपलं सस्नेह चॅनल सबस्क्राईब करा, यूट्यूब आणि स्पॉटीफायवर सुद्धा. धन्यवाद.